महानगरपालिकेने कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरिबांची, स्थानिक भूमिपुत्रांची जी घरं आहेत त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, पावसाळ्यानुसार कारवाई होऊ शकते, म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असतील, आनंदजी आंग्रे असतील, माझ्या महिला अध्यक्ष तनुजाताई असतील, वेस्ट सेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय. मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे. आमची घरं जी आहेत, कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेट घेतलेला आहे. तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा मोर्चाचा उद्देश आहे सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही, ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.